परस्थिती कसेही असो, प्रामाणिक जिद्द असेल यशस्वी होता येईल, असे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी म्हणाले. बुद्धवासी वसंत भांगे यांच्या अकराव्या पुण्यतिथीनिमित्त सिद्धार्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं श्री एस एस शेळके प्रशाला व ज्युनियर कॉलेज वागदरी येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रम अध्यक्षस्थानी शेळके प्रशालेचे चेअरमन बसवराज शेळके हे होते. प्रमुख उपस्थिती प्रदीप जगताप, बसवराज सोनकांबळे, उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, पर्यवेक्षिका शैलशिल्पा जाधव, निजप्पा गायकवाड, शणप्पा मंगाणे, पोलीस हवालदार अंगद गीत अंगद गीते, चंद्रशेखर भांगे, प्राचार्य अनिल देशमुख होते. यावेळी पोलीस हवालदार लक्ष्मण कांबळे, चिदानंद उपाध्ये, महादेव सोनकवडे, नितीन आलसंगी, श्याम बाबर, निगप्पा निंबाळ, चितानंद धोडमणी, असलम मुल्ला, गौतम कसबे, व्ही जे प्रशालेचे कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख शेळके आर बी यांनी केले. आभार संस्थेचे अध्यक्ष कमलाकर सोनकांबळे यांनी मानले.